इर्लेवाडी येथे बिरोबा यात्रेनिमित्त भव्य जंगी कुस्त्याचे आयोजन मोठ्या उत्साहात संपन्न. विठ्ठल बिरुदेव केसरी कुस्तीचा मानकरी ठरला अमित जगदाळे. दिनांक 14 मे 2025 रोजी इर्लेवाडी तालुका बार्शी येथे बौद्ध पौर्णिमेला विठ्ठल बिरुदेव ग्रामदैवत भव्य यात्रा भरते. यात्रेनिमित्ताने स्वप्नील देवकते तसेच दत्तात्रय डुरे मित्रपरिवार यांच्या सहकार्याने 3 वर्षापासून जंगी कुस्ती फडाचे आयोजन करण्यात आले. यात्रेला मुंबई, पुणे तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व जाती धर्माचे लोक उपस्थित राहून हा उत्साह मोठ्या संख्येने उपस्थित राहून साजरा करतात. बिरोबा हे देवस्थान जागृत देवस्थान म्हणून त्याची ख्याती आहे. इर्ले इर्लेवाडी या दोन्ही गावात पालखी मिरवणूक निघते. यात्रेची सांगता कुस्तीच्या फडाने होते. या कुस्त्यांच्या फडामध्ये सुनील जाधव याच्या विरुद्ध अमित जगदाळे अशी कुस्ती झाली. यामध्ये अमित जगदाळे या पैलवानाने प्रथम बक्षीस व रोख रक्कम 75,000 रुपये व चांदीची गदा त्याला देण्यात आली. द्वितीय कुस्ती श्रीपाद ढेकळे विरुद्ध भैया धुमाळ यांच्यामध्ये झाली. यामध्ये श्रीपाद ढेकळे याने 51,000 रुपयाचे रोख बक्षीस मिळवले. तृतीय क्रमांकाची कुस्ती पैलवान प्रवीण वाडेकर विरुद्ध रणजित सोनवणे यांच्यामध्ये झाली. यामध्ये रणजित सोनवणे याने रोख 25,000 रुपयाचे बक्षीस पटकावले. या बक्षिसाचे वितरण वैरागचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे तसेच गोपनीय विभागाचे किसन कोलते, पत्रकार बलभीम लोखंडे यांच्या हस्ते करण्यात आले. या कुस्त्या फडाचे आयोजन स्वप्नील देवकते व भैया डुरे मित्रपरिवार यांच्या वतीने करण्यात आले होते.